तर राम राम शेतकरी मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ माझा शेतकऱ्यांसाठी आहे. तर मित्रांनो, आपल्या भारत देशाला तर कृषीप्रधान देश म्हणतात, पण आपण ज्या राज्यात राहतो महाराष्ट्रात, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य महाराष्ट्र. तर मित्रांनो, आज पाहत कोणत्याच शेतकऱ्याने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारी इतकं बाजरीचं कणसाची बाजरी पिकवलेली नाही आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या एक धनगर मावळ्याने तर ते करून दाखवलं आहे. तर ती बाजरी कशी आहे, तर चला त्याच्याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगतो. तर मित्रांनो, सोलापूर सोलापूर जिल्हा बार्शी तालुक्यात उंडेगाव या गावातील एका शेतकऱ्याने, अतुल सलगर या शेतकऱ्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीसारखी कणसाची बाजरी पिकवलेली आहे. तर तीन सर्वसाधारण तीन ते चार पाच फुटापर्यंत तिचं बाजरीचं कणीस आहे. तर चला बघूया. तर बघून घ्या मित्रांनो, ही बाजरी आहे बघा, तीन फुटाची तर नक्कीच कणसं असतील ते ते बाकी पाच पाच फुटाचे पण कणसं आहेत म्हणे, चार फुटाचे पण त्यांनी मोजलेले आहेत. आणि बाजरीचं झाड आहे बघा, कमीत कमी दहा बारा एखादं तर पंधरा फुटा इतकं सुद्धा उंच असेल. आणि पैरणी अशी केलेली आहे त्यांनी बघा मक्यासारखी. तर तिला मातीसुद्धा माती लावण्याची गरज असते, म्हणून मधनं नांगरसुद्धा तुम्ही हाकलू शकता. नांगर लावूनच नांगर लावावंच लागेल असं वाटतंय मला, तेव्हा जाऊन ते झाड उभं राहील, नाही तर कलडून जायचा धाक लागत असेल, म्हणून मधनं नांगर हाकलावं लागत असेल. तर मित्रांनो, अधिक माहितीसाठी त्यांच्याशी तुम्ही संपर्क करू शकता. तर मी स्क्रीनवर नंबर पण देतोय आणि त्यांचा पण चॅनल आहे अतुल सर सलगर कृषी फार्म या नावाने. त्या चॅनलचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन देतोय, नक्की जाऊन त्यांच्याशी त्यांना भेट द्या. आणि तुम्हाला पण बाजरीचं उत्पादन घ्यायचं असेल तर नक्की घ्या. तर त्यांनी एकरी पंचेचाळीस ते पन्नास क्विंटल बाजरी पिकवलेली आहे आणि कमी खर्चात जास्ती उत्पादन उत्पन्न घेण्याचं, तर नक्की तुम्ही पण घेऊ शकता. आणि बाजरीला काय इतका खर्च पण नाही, तर तुम्ही नक्की हे बाजरीचं पीक लावू शकता त्यांच्याशी संपर्क करून. त्यांच्याकडनं त्यांच्याकडं बियाणं बियाणं सगळं उपलब्ध आहे, नक्की मागवू शकता तुम्ही कुरिअरद्वारे पण. घरपोच तुम्हाला बियाणं येईल, नाही तर तुम्ही जवळपास असतील तर त्यांना जाऊन भेटू शकता, काय माहिती आहे ती घेऊ शकता.
त्यांच्या यूट्यूब चॅनलवर त्यांनी पूर्ण माहिती दिलेली आहे या बाजरीच्या पिकाची, कसं घेतात ते, काय काय लागतं त्याला, कीटकनाशक सर्व प्रकारची माहिती दिली, खतं खुतं, पाण्याचं व्यवस्थापन कसं करायचं. तर नक्की त्यांच्याशी संपर्क साधून तुम्ही या बाजरीच्या पिकाचा लाभ घेऊ शकता.
सोडा.
तर मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये त्यांच्या चॅनलचे लिंक दिलेलं आहे मी, तिथनं जाऊन व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता आणि स्क्रीनवर पण नंबर आहे, ते कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही त्यांना.